सन 2024च्या विधानसभेच्या इलेक्शनसाठी रोहितदादा हे आपल्या मतदारसंघातून कर्जत जामखेडमधून दुसऱ्यांदा उभे. वास्तविक पाहता 2019ला रोहितदादा मतदारसंघात आले, त्या अगोदरची मतदारसंघाची परिस्थिती खूप वेगळी होती. गेली कर्जत जामखेडमध्ये गेली 5 टर्म भाजपचे उमेदवार निवडून येत आहेत. 3 टर्म पहिल्यांदा लोखंडे साहेब होते, त्यानंतर राम शिंदे साहेब निवडून आले. त्या काळात बी त्यांच्याकडं 5 वर्षे हे बऱ्यापैकी मंत्रिपद होतं. पण मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करायचं ध्येय रोहितदादांनी प्राथमिक अवस्थेतच सुरू केलं. शेती, उद्योग, शिक्षण आणि आरोग्य या पंचसूत्रीचा काम त्यांनी चालू केलं. या ठिकाणी पहिल्यांदा त्यांनी शिक्षणावर जोर दिला. शाळा, शाळेतली गुणवत्ता यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी प्रयत्न केले. रोहितदादांचे वडील राजेंद्रदादा हे वैयक्तिक आमच्या शेतकऱ्यांकडे लक्ष देऊन असतात. दरवर्षी रब्बी आणि खरीपचं नियोजन ते करतात. शेतकऱ्यांना एक चांगल्या प्रकारच्या व्हरायट्या त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत की ज्यामध्ये BDN 711 असेल, गोदावरीसारखी तुरीचं बियाणं असेल किंवा भीमीशक्तीसारखं कांद्याचं बियाणं असेल. त्याचबरोबर NRC सोलापूरचे डाळिंबाचं संशोधन केंद्र असेल, ज्या ठिकाणी आम्ही स्वतः व्हिजिट केलेलं आहे. तुपेवाडीला एक नवीन व्हरायटी शरद किंग डाळिंबाची होती, तिथंही आम्ही व्हिजिट केली दादांच्या माध्यमातून. किंवा गौडवाडीला, जिथं हे सोलापूर जिल्ह्यातील सगळ्यात चांगलं डाळिंब क्षेत्र आहे, त्या ठिकाणीसुद्धा आम्हाला दादांनी व्हिजिट करायला लावली. वास्तविक पाहता शेतकऱ्यांची जो आर्थिक स्तर आहे हा उंचावला तरच शेतकरी समाधानी होऊ शकतो आणि शेतकऱ्याच्या खिशात पैसे आले तरच ते बाजारपेठेमध्ये दिसतात. खरं पाहिलं तर सर्वांगीण विकास ज्यावेळेस करायचा असतो त्यावेळेस आम्ही मिरजगावमधून सुरुवात केली तर मिरजगावमध्ये जवळपास 60 ते 65 कोटीची कामं रोहितदादांनी त्यांच्या माध्यमातून केलेली आहे. यामध्ये 7 कोटीची पाईपलाईन मंजूर असताना दादांनी ती वाडी वस्तीवर आणि चांगल्या क्वालिटीची करण्यासाठी पैसे वाढवले आणि ती योजना जवळपास 22 कोटीवर गेली. यामध्ये अनेक प्रकारचे दिसणारी कामं आहेत की दादांनी जे बांधकामं दिसतात, बरोबर न दिसणारी कामं म्हणजे जे की ज्यांनी कुकडीचं पाणी गेले 5 वर्ष आम्हाला कमी पडून दिलेलं आहे. गेल्या 5 वर्षामध्ये कुकडीतून सीना धरणात आलेले पाण्याचं जर का आपण अवलोकन केलं तर जवळपास 5.5 TMC पाणी हे कुकडीतून सीना धरणामध्ये आलेले आहे. आणि हाच जर का क्रायटेरिया आपण पाहिला तर गेली 5 वर्षे, गेल्या मागच्या 5 वर्षामध्ये शिंदेसाहेब मंत्री असतानासुद्धा 2.5 TMC पाणी हे कुकडीतून आलेलं आहे. यावेळेस आम्हाला गेली 5 वर्षी पाण्याचा दुष्काळ जाणवला नाही. पाण्याचं योग्य नियोजन, कॅनॉलच्या दुरुस्त्या, कॅनॉलला पत्रे राहिले नव्हते, लोकांनी कॅनॉलच्या झाकणं नेली होती काढून, ते सुद्धा बऱ्यापैकी एक 90% त्यांनी दुरुस्त्या करून दिलेल्या आहेत. म्हणजे शेतकऱ्यांची, त्याचबरोबर युवकांची, महिलांची आणि विद्यार्थ्यांची काळजी घेणारा असा पालकासारखा आम्हाला नेता भेटलेला आहे. आणि येत्या 20 तारखेला आपल्याला पुन्हा एकदा त्यांना आमदार करायचे. त्याचबरोबर महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर ते नामदार होतीलच, यात तीळ मात्र शंका नाही. आणि येत्या 20 तारखेला 3 नंबरचं बटन दाबून आमदार रोहितदादा पवार यांना पुन्हा एकदा आपल्याला आपलं नेतृत्व करायची संधी द्यायची. धन्यवाद.